आताच आपल्याला एक माहिती भेटली, मनोज जरांगे पाटील येणार आहेत.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता शास्त्री रोडवर आलेलो आहोत. तर बघू शकता, इथं पोलिसांच्या व्हॅन उभ्या आहेत नुसत्या. तर विद्यार्थी, आम्ही रात्री 3 वाजता पण आलो होतो, तेव्हा इथं सगळे मोर्चा सगळा शांत झाला होता, विद्यार्थी गेले होते. पण आता इथं आपण शास्त्री रोड बघू शकताय, तर फक्त पोलिसांच्या गाड्या आणि व्हॅन्स दिसत आहेत फक्त, आणि विद्यार्थी तरी सध्या इथं नाही आहेत.
आता तरी इथं शांततेचं वातावरण दिसतंय, पण आपण बघू संध्याकाळी 5 वाजता मनोज जरांगे पाटील येणार आहेत. संध्याकाळी 5ला आपण काय होतंय बघू, ते अपडेट तुम्हाला देऊ आम्ही. तर त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा नक्कीच. आताच आपल्याला एक माहिती भेटली की मनोज जरांगे पाटलांची टीम या ठिकाणी आली, तर जरांगे पाटील पण थोड्या वेळातच येतील. आपण बघू आता 4-5 वाजता काय होते काय नाही. पण शास्त्री रोडवर सध्या तरी शांतता आहे. तर आता आपण पेरुगेट पोलीस चौकीपाशी जाऊ, तिथं काय वातावरण आहे बघू आणि तुम्हाला त्याचा अपडेट नक्कीच देऊ.
अलका चौक पण एकदम सुनसान दिसत आहे, आपण या ठिकाणी बघू शकताय. तर एकदम सुनसान आहे या ठिकाणी, मेन चौक आहे हा. तर या ठिकाणी ज्ञान प्रबोधिनीच्या इथं पण विद्यार्थी एवढे काही दिसले नाहीत आपल्याला. तर आता आपण पेरुगेट पोलीस चौकीपाशी जाऊ, बघू तिथं काय अपडेट भेटते आपल्याला. तर पेरुगेट पोलीस चौकीपाशी आलोय विद्यार्थी आपण. तर इथल्या के सागर अभ्यासिकेपाशी आलोय आपण खाली. तर इथं पण काल विद्यार्थ्यांनी आक्रोश केला होता बरेच रडून वगैरे आपण बघितलं व्हिडिओज, पण आता ही तिथं ही शांतता दिसत आहे. तर आपण आता संध्याकाळी काय होते नक्कीच अपडेट कळवू तुम्हाला.